नमस्कार, मी MARUTI GHOTANE, finance expert and psychology counsellor. नमस्कार मित्रांनो, माझं पूर्ण नाव मारुती सातापा घोटणे, मुक्काम पोस्ट पांगिरे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. बी कॉम नंतरचा प्रवास थोडक्यात सांगायचं म्हटलं तर तसा तीस बत्तीस तेहतीस वर्षाचा फार मोठा प्रवास आहे, पण थोडक्यात सांगायचं म्हटलं तर बी कॉमची शेवटची परीक्षा होण्यापूर्वीच माझं लग्न ठरलं होतं, कारण घरी तशी अडचण होती, बऱ्याच माझ्या मित्रांना माहिती आहे. आणि बी कॉमच्या फायनल परीक्षेचा निकाल लागण्यापूर्वी माझं लग्न झालं होतं, म्हणजे मी लग्नाच्या बेडीत अडकलो होतो. त्यानंतर बी कॉमचा निकाल लागला, त्रेसष्ट टक्के मार्क घेऊन फर्स्ट क्लास घेऊन पास झालो. आणि मग आता पुढं काय, घरी आमची अडचण होती, त्यामुळं बाहेर जाणं बायकोला सोडून अवघड होतं. आणि मग विचार केला की आपण गावातच काहीतरी करिअर करूया किंवा गावातच आपण काहीतरी छोटं मोठं काम बघूया. म्हणून मग एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मी गावातल्या केदारलिंग नागरी पतसंस्थेमध्ये मॅनेजर या पदावर रुजू झालो. त्यावेळी माझा पगार होता तीनशे रुपये. सहा वर्षे मी केदारलिंग पतसंस्थेमध्ये मॅनेजर पदावर काम केलं. सहाव्या वर्षापर्यंत माझा पगार सहाशे रुपयेपर्यंत गेला होता. आणि मग त्या त्या काळातच आम्ही एक कामधेनू दूध संस्था म्हणून स्थापन केली होती आणि दूध संकलन चालू केलं. त्यावेळी सेक्रेटरी म्हणून माझीच निवड केली. त्यावेळी पण माझा पगार सहाशेच होता, पण इतर भत्ते भरपूर जादा असल्यामुळे मी ती डेअरीची सेक्रेटरी पदाची नोकरी स्वीकारली आणि तिथेही पाच सहा वर्षे सेक्रेटरी पदावर काम केलं. आणि असं हे काम करत असताना मला सहकार, राजकारण, समाजकारण जवळून पाहता आलं. नजीकच्या काळात मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा उपाध्यक्ष म्हणून पाच वर्षे काम केलं. प्रकाशराव आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली ते अध्यक्ष होते, आम्ही पिंपळगाव खोऱ्यातून उपाध्यक्ष होतो. आणि हे करत असताना लक्षात आलं की ह्यातनं फार मोठं काय उत्पादन मिळत नाही किंवा फार मोठं आपलं काय करिअर होणं शक्य नाही. म्हणून मग जोड व्यवसाय म्हणून दुकान घातलं, शेती व्यवसाय चालू केला, जनावरं पाळली. तरी पण पोट कसं तरी चालत होतं, पण फार पैसे उरत नव्हतं. काय करावं काय करावं काय सुचत नव्हतं, मार्ग सापडत नव्हता. आणि शेती आणि सहकारातली नोकरी हे माझं रुटीन सुरू होतं. आणि अशातच अकरा सप्टेंबर दोन हजार सहा रोजी माझ्या जीवनात एक प्रकाश पडला किंवा प्रकाश उजडला आणि माझे गुरु कोल्हापूरहून पी पी पाटील मला शोधत शोधत, त्यांना कोणतरी सांगितलं होतं की MARUTI GHOTANE म्हणून एक बी कॉम झालेले आहेत आणि ते तुमचं काम चांगलं करतील. गावी आले मला शोधत शोधत, घरी नाही सापडलो म्हणून शेताकडे गे शेताकडे त्यांनी माणूस पाठवून दिला आणि शेताकडनं मी ती राड थोडीशी राड होती त्या अवस्थेतच आलो आणि तशा अवस्थेतच त्यांनी मला विमा एजन्सीबद्दल समजवायला सुरुवात केली. मी नको नको म्हणत होतो, मला काय ते शक्य नाही, माझ माझ्याकडे भरपूर कामं आहेत. तरी पण त्यांनी ती मा मला पटवून देऊन विमा एजन्सी लादलीच, माझी फीसुद्धा त्यावेळी भरली. आणि मग म्हटले पुढच्या महिन्यात ट्रेनिंग आहे आणि तुम्ही ते पूर्ण करा. माहिती घेतली तर त्यावेळी एल आय सी एजन्सी घेणं एवढं सोपं नव्हतं. शंभर तासाचं ट्रेनिंग असायचं आणि त्यामध्ये शंभर मार्काचा पेपर असायचा आणि त्यामध्ये पन्नास मार्क पडली की आपण पास व्हायचो आणि मग कामाला सुरुवात व्हायची. मग मी राजकीय ओळखीच्या ओळखीनंच किंवा राजकीय पुढाऱ्यांच्या ओळखीनंच मी कोल्हापूरमध्ये राधानगरी संघ म्हणून आहे शंकर धोंडी पाटलांचा, त्या राधानगरी संघामध्ये मी फुकटमध्ये राहायला गेलो. आता जेवणाचा प्रश्न होता, जेवण काय कुठं करणार म्हणून तिथल्या शिपाई अण्णाकडे घरातलं तांदूळ नेऊन दिले आणि जेवणाची सोय लावून घेतली. आणि अशा पद्धतीनं माझं ट्रेनिंग सुरू झालं. शंभर तासाचं ट्रेनिंग केलं, पेपर दिला आणि पंधरा दिवसानं त्याचा निकाल होता आणि पंधरा दिवसानं निकाल आला. एक्कावन्न मार्क घेऊन मी त्या ट्रेनिंग म्हणजे त्या परीक्षेमध्ये पास झालो. दोन हजार सहाची गोष्ट आहे मित्रांनो. आणि त्यावेळी वीस टक्के, बावीस टक्के, पंचवीस टक्के असा निकाल लागत होता एजंटच्या परीक्षेचा सुद्धा. आणि ज्यावेळी मला हा निकाल कळला त्यावेळी जणू काही मी स्पर्धा परीक्षा पास झालो असा माझा आनंद झाला. आणि मग तिथून पुढे लायसन आली आणि मग कामाला सुरुवात केली. <clears throat> ते मित्रांनो आजपर्यंत मागं वळून मी पाहिलं नाही. ट्रेनिंगमध्येच मला कळायला लागलं की ध्येय म्हणजे काय, व्यक्तिविकास काय, कम्युनिकेशन स्किल काय, पब्लिक स्पीकिंग काय. आणि मग प्रत्येक गोष्टीचा असा विकास होत गेला. मला वाचनाची सवय त्या दिवसापासूनच लागली, त्या ट्रेनिंगपासूनच लागली. मी बरीच चारशे ते पाचशे पुस्तकं आज मी वाचून माझ्या संग्रही ठेवल्या, चाळीस पन्नास हजार किमतीची. वेगवेगळी पेड ट्रेनिंग केल्या. त्यामध्ये Jitendra Adhia international mind trainer आहे, त्याचं मी माइंड ट्रेनर प्रोग्राम केला. हिमानी किंवा कोतेकर सर यांच्याकडनं मनाचा अभ्यास मी शिकून घेतला. दुसरं राजेश टागोरचं लोणावळ्याला जाऊन मी फायनान्स ॲडवायझर म्हणजे फायनान्सबद्दलचं शिक्षण घेतलं. त्याचबरोबर इंद्र देशमुख काका त्याचबरोबर इंद्र देशमुख काका यांचं युवा हृदय संमेलन म्हणून घारेवाडला भरतं आहे, ते मी सलग दहा वर्षे केले. आध्यात्मिकमध्ये सुद्धा मी बऱ्याच गोष्टी केल्या, जण्या जसं की निरंकारी मिशनमध्ये गेले पंचवीस वर्षे जोडून आहे. त्यानंतर आर्ट ऑफ लिव्हिंगचा मी सात दिवसाचा कोर्स केला आहे. विपश्यना कोर्स मी अकरा दिवसाचा अतिग्रेला केला आहे. आणि मग असा माझा हळूहळू हळूहळू सर्वांगीण विकास होत गेला आणि त्याचा सगळा फायदा माझ्या विम्याच्या व्यवसायामध्ये झाला. आणि मग मी अगदी डी सी एम क्लबपासून ते झेड एम क्लबपर्यंत मी मजल मारली. गेली वीस वर्षे मी या व्यवसायामध्ये टिकून आहे. माझा अकराशे ग्राहक आज रोजी चालूमध्ये आहेत. आणि एल आय सीनं माझी जी काही स्वप्न होती ती जवळजवळ संपूर्ण पूर्ण केलेत. त्यामुळे मला गर्व आहे मला एल आय सी एजंट असल्याचा. मी सुरुवातीलाच एक तीन महत्त्वाची किंवा मेन स्वप्न बाळगली होती. एक, मुलग्याला I I T engineer बनवणं, दुसरं स्विफ्ट कार घेणं आणि तिसरं टू बी एच के बंगला बांधणं. हजार किंवा साडेबाराशे स्क्वेअर फुटामध्ये टू बी एच के बंगला बांधणं. आणि तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं ही तिन्हीच्या तिन्ही स्वप्न माझी पूर्ण झालेली आहेत आज रोजी. कुटुंबाबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर मला एकच बायको आहे आणि एकच मुलगा आहे. मुलगासुद्धा खूप हुशार, पूर्वी पा बालवाडीपासूनच होता. चौथीला स्कॉलरशिपला आला होता. पाचवीला नवोदयाला त्याची निवड झाली. दहावीपर्यंत नवोदय सांगावला त्याने शाळा केली. अकरा बारावी आम्ही रिलायन्स पॅटर्नला लातूरला टाकला होता I I टीच्या तयारीसाठी. त्यामुळं अकरावी बारावी तिथे केली आणि इंजिनिअरिंग बॉम्बे युनिव्हर्सिटीला रत्नागिरी कॉलेजला केलं. आणि आज तो एका क्वालिसिस या कंपनीत वार्षिक सत्तावीस लाख पॅकेजच्या पॅकेजवर कामाला आहे. खूप चांगला आहे, दयाळू आहे, सेन्सिटिव्ह आहे. आणि मिसेसकडसुद्धा गृहिणी आणि शेती विभाग हे दोन विभाग तीसुद्धा अतिशय समर्थपणे सांभाळते. अशा प्रकारे आमचं सुखी छोटं कुटुंब, सुखी कुटुंब, आनंदी कुटुंब अशा पद्धतीनं आमचं आहे. या निमित्तानं मी तुम्हाला सगळ्यांना एक आग्रहाची विनंती करू इच्छितो की अगदी गारगोटी गडहिंग्लज रोडलाच गावाच्या शेजारीच कोपऱ्यावर माझं घर आहे. कधी जाण्यायेण्याचा योग आला त्या रोडवरनं तर अवश्य या, आम्हाला आनंद होईल. एवढं बोलून मी माझ्याची रजा घेतो. धन्यवाद.